बातमी कर्नाटकमधून. कर्नाटकच्या बिदरमध्ये एटीएम कर्मचाऱ्यांवर गोळीबार करण्यात आला आणि यामध्ये दोघांचा मृत्यू झालाय. घटनेनं बिदर शहरात खळबळ माजली आहे. दिवसाढवळ्या चोरीमध्ये त्र्याण्णव लाख रुपये लुटण्यात आलेत आणि यामध्ये जो गोळीबार झाला त्या गोळीबारामध्ये दोघांचा मृत्यू सुद्धा झालेला आहे. प्रतिनिधी अक्षता नाईक आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडल्या गेलेल्या आहेत, त्यांच्याकडून या संदर्भातला सविस्तर तपशील जाणून घेऊया. अक्षता.
अ, विक्रांत, काल बिदरमध्ये एटीएमवर हल्ला केलेला आहे आणि जे पैसे होते ते लंपास केलेले आहेत. बिदरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये एसबीआयचं एटीएम आहे. त्या ठिकाणी नेहमीप्रमाणे कर्मचारी पैसे भरण्यासाठी आले होते. पैसे भरण्यासाठी वाहन देखील दाखल झाले. तेथे आधीपासूनच मोटारसायकलवरती आलेले दरोडेखोर वाट पाहत बसले होते. पैशाचे वाहन दाखल होताच दोघे हल्लेखोरांनी दुचाकीवरून उतरले आणि त्यांनी कर्मचाऱ्यांच्या दिशेने आठ गोळ्या झाडल्या. तसेच त्याच्या डोळ्यात मिरची पूड टाकली आणि वाहनातील रोख रकमेची पेटी उचलून नेली. त्यावेळी दोन सुरक्षा रक्षक त्यांना पकडण्यासाठी धावले, पण दरोडेखोरांनी त्यांच्यावरही गोळीबार केला. यामध्ये एकट्याचा जागीच मृत्यू झाला तर दुसरा जखमी झालेला आहे. त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्याचाही मृत्यू झालेला आहे.
बरं, धन्यवाद अक्षता, तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलासाठी.
एकूण या गोळी.
बातमी आपण पाहतोय कर्नाटकमधून. कर्नाटकच्या बिदरमध्ये हा सगळा प्रकार घडलेला आहे. एटीएमचं एटीएमची पेटी, एटीएममध्ये पैसे भरण्यासाठी ज्या पेटीमधून पैसे आणले जातात, रोकड आणली जाते, ती पेटी लुटण्यासाठी मधून म्हणून हे दरोडेखोर आले. पेटी लुटण्याचा त्यांनी प्रयत्न केला, सुरक्षा रक्षकांनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, म्हणून सुरक्षा रक्षकांवर त्यांनी आठ गोळ्या झाडल्या. यामध्ये एकाचा जागीच मृत्यू झाला तर एकाचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला.